पुरंदर तालुक्यातील सुपेगाव या ठिकाणी श्रीलंकेतून प्राप्त झालेले भगवान गौतम बुद्ध व सम्राट अशोक यांचे दोन्ही चिरंजीव यांचे अस्थि कलश या रूपाने या ठिकाणी या गावी आणण्यात आले होते. गावातील आणि इतर परिसरातील सर्व लोकांना ह्या अस्थिंचा दर्शन व्हावं आणि माझ्या सर्व गावकरी बंधूंचं या ठिकाणी आवर्जून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप कमी वेळामध्ये आम्हाला बहुमूल्य असं या सर्वांनी आपलं वेळ खर्च करून इथं हा जो कार्यक्रम आहे हा उत्तमरित्या आज पार पडलेला आहे आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतले आणि सर्व हा कार्यक्रम एकदम उत्तमरित्या साजरी झाला. असं आपला धम्म जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे हा एक शाश्वत असा धम्म आहे आणि सर्वांनी ह्या धम्माचा अभ्यास करावा आणि ह्या धम्माला जागृत व्हावं. आपण सुद्धा हा धम्म आत्मसात करावा आणि ज्या काही आपल्या जुन्या रूढी परंपरा असतील त्या मोडीत काढावे आणि फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिलेला आहे त्याचंच पालन करावं. आज या ठिकाणी बौद्ध विकास तरुण मंडळ व आमच्या यशोधरा महिला मंडळ सुपेखुर्द या दोन्ही मंडळातील सभासदांनी आणि लोकांनी अत्यंत मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडलेला आहे. तरी मी या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम त्या त्या लोकांनी जे काही आम्हाला सहकार्य केले त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.